पंडित जितेंद्र अभिषेकी या हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतकार आणि गायकाचा 21 सप्टेंबर हा जन्मदिवस. त्यांचं मूळ आडनाव नवाथे, मात्र गोव्यातल्या मंगेशी देवळात शंकराच्या पिंडीवर त्यांचं घराणं अभिषेक करायचं आणि त्यामुळं त्यांचं आडनाव नंतर अभिषेकी झालं. पुण्याच्या अनाथाश्रमात राहून वारावर जेवून आणि मधुकरी मागून ते शिकले. त्यांनी एकूण 21 गुरु केले आणि प्रत्येक गुरुकडून नेमकं तेवढंच घेतलं. ते सगळे संस्कार आत्मसात करून त्यांनी आपली स्वतंत्र गायनशैली निर्माण केली. ते संस्कृतचे पदवीधर होते. त्यांनी एकूण 17 संगीत नाटकांना संगीत दिलं. त्यापैकी संगीत मत्स्यगंधा हा तर त्यांचा कळस ठरला. त्याचप्रमाणे कट्यार काळजात घुसली हेही नाटक अफाट लोकप्रिय झालं. गोमू माहेरला जाते हो नाखवा या गाण्यात त्यांचाच आवाज आहे.